और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
ठाणे जिल्ह्यातील प्रतिपंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या उल्हासनगरच्या प्रसिद्ध बिर्ला मंदिरात आषाढी एकादशी निमित्त भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. पहाटे उल्हासनगर आणि केडीएमसी आयुक्तांनी विठ्ठलाची महापूजा केल्यानंतर मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुलं करण्यात आलं. बिर्ला मंदिर हे ठाणे जिल्ह्यातील प्रति पंढरपूर म्हणून ओळखलं जातं. आषाढी कार्तिकी एकादशीला या मंदिरात भाविक मोठ्या संख्येनं दर्शनासाठी येत असतात. आज आषाढी एकादशी निमित्त पहाटे 5 वाजता अभिषेक आणि 6 वाजता आरती पार पडली. उल्हासनगर महानगरपालिकेच्या आयुक्त मनीषा आव्हाळे आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त अभिनव गोयल यावेळी विठ्ठल रुक्मिणीची महापूजा केली. या महापूजेला सेंचुरी रेयॉन कंपनीचे प्रमुख ओमप्रकाश चितलांगे, दिग्विजय पांडे, श्रीकांत गोरे हे देखील उपस्थित होते. महापूजेनंतर मंदिर भाविकांसाठी खुलं करण्यात आलं. आज आषाढी निमित्त मंदिर परिसर टाळ मृदंगाच्या गजरात आणि भक्तिरसात न्हावून निघालेला पाहायला मिळाला.
मला वाटते की पूर्वजांची पुण्याई ही खरी खरी गोष्ट आहे. मागची जशी माझी सर्व्हिस लागलेली आहे, त्या मागच्या 3 वर्ष झाले मी सोलापूर जिल्ह्यातनी होते आणि मला प्रत्येक वारीचा अनुभव तिथे आलेला आहे. म्हणजे परम साक्षात विठ्ठलाच्या मंदिरातनी महापूजा बघणं हे माझं सौभाग्य होतं. आज चौथं वर्ष आहे माझं सर्व्हिसचं आणि आज मी उल्हासनगरची कमिशनर म्हणून इथे विठोबाचा महापूजा केली आणि मला खरंच मला असं खूप भाग्यवान असं वाटत आहे. खूप प्रसन्नमय वातावरण आहे आणि शिवाय माझी आई, माझे बाबा एक वारकरी कुटुंबातून येतात, तर त्या कुटुंबाची जी प्रथा आहे ती कुठेतरी माझ्या हातून जपली जाते असंच मला वाटतंय. त्यामुळे खूप चांगलं वाटत आहे आणि अतिशय असं प्रसन्न असं असं सगळं मला वाटते खूप असं प्रफुल्लित असं हे मंदिर आहे आणि इथे तिथे देव पूजला जातोय, ते त्याची खूप मला वाटतं खूप छान वाटत आहे.
मॅडम, काय साकडं मागितलं आज?
सॉरी,
देवापुढे काय साकडं मागितलं?
साकडं काय, माझ्या हातून चांगली सेवा घडो, चांगलं काम घडो. उल्हासनगरमध्ये मी आलेली आहे तर देवाच्या पुढे काय आहे, सगळं देव सांगतो तसं आपल्याला करावं लागतं आणि त्या पद्धतीनंच ते काम हो. जसं म्हणजे जनसेवा हीच ईश्वर सेवा असते, त्यामुळे त्या पद्धतीनं आता तेवढंच मी म्हणते की सगळ्यांना व्यवस्थित असू दे.
मॅडम, मी भाविकांना काय संदेश देणार?
भाविकांना हाच आहे की पुढे आपण जी पंढरपूरमध्ये मी जी भक्तिमय जो सगळं वातावरण बघितलं होतं त्याच्यामधून हे तर एक खरं आहे की आपण ते पुढे वारसा घेऊन चाललेलो आहे, पण तो तितकाच साजेसा असावा, तो तितकाच म्हणजे आपल्या परिपूर्ण आपल्या हृदयातून असावा, उगाचच हुल्लडबाजी नसावी. तर एक भक्ती मुवमेंट जी झाली होती, म्हणजे भक्ती जी आपली सुरुवात झाली होती ती सगळ्यांसमावेशक अशी होती, म्हणजे लास्ट शेवटच्या माणसापर्यंत पण ती भक्तीचा डोंगर जो आहे तो पोहोचला पाहिजे. देव सर्वांसाठीच आहे, तिथे मतभेद नको, तिथे कास्ट बेस जे आपलं सुरू आहे तशा पद्धतीचं नको, अशा पद्धतीचं एक सूचना मला वाटते आठवण करून द्यावीशी वाटते. Thank you.
आज आषाढी एकादशी निमित्त मी सर्व आपले नागरिक, सर्व महाराष्ट्री नागरिक जेवढे आहेत त्यांना मी आषाढी एकादशी निमित्त सर्वांना सर्वप्रथम शुभेच्छा देतो. आज आपण या ठिकाणी बिर्ला कॅम्पसमध्ये जे विठ्ठल मंदिर आहे, आपण सकाळपासून इथे पूजा अर्चना आणि आरतीच्या इथे अभिव्यक्ती बघितली, आनंदही घेतला. इथे भरपूर भाविक ही येत आहे. आज इथे भजन कीर्तनचाही आयोजन करण्यात आला होता. खूप चांगला वातावरण या ठिकाणी आहे. एक भक्तीचा जे वातावरण इथे आपण पाहिलं ते नक्कीच एक आनंददायी होता. एक जे अध्यात्मची एक अनुभूती आहे तेही आम्हाला या ठिकाणी पाहायला भेटली आणि एक वेगळा एक आनंद इथे साजरा करण्यात आला. परत मी सर्व नागरिकांना आषाढी एकादशी निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
निखिल चव्हाण, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.